Solapur शहर भाजपा शिक्षक आघाडीची आज दिनांक 29 मार्च 2024 रोजी दुपारी 12 वाजता आढावा बैठक संपन्न झाली व सोलापूर लोकसभा निवडणूक अनुषंगाने विविध विषयावर चर्चा झाली व सोलापूर शहरातील उत्तर, मध्य व दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध पद नियुक्त्या देण्यात आल्यावर या कार्यक्रमास लोकसभा बीजेपी उमेदवार आमदार राम सातपुते, बीजेपी शिक्षक आघाडी प्रदेश मुख्य संयोजक डॉक्टर प्रशम कोल्हे सर, पश्चिम महाराष्ट्र संयोजक डॉक्टर नारायण राजूरवार, बीजेपी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, नारायण बनसोडे सर, पांडुरंग दिड्डी साहेब, बीजेपी शहर शिक्षक आघाडी संयोजक दत्तात्रय पाटील सर, शहर सहसंयोजक संजय टोंपे सर, OBC sale अध्यक्ष सोलापूर शहर राम वाकसे इत्यादी उपस्थिती होते.
आता या सगळ्यांचं योगदान भारतीय जनता पार्टीच्या विकासासाठी आणि विरोधकांच्या विध्वंसासाठी असेल. त्याचबरोबर सोलापूरच्या या लोकसभेमध्ये रामराज्य आणण्यासाठी, त्याचबरोबर लंका दहनासाठी सुद्धा मोठं योगदान असेल असं मी या शिक्षक आघाडीच्या वतीने मी सर्वांना आश्वासित करतो. आणि शेवटचा भाग जो आहे आभाराचा, एवढंच की या ठिकाणी आलेले सर्व जे प्रदेशाचे असणारे आपले पदाधिकारी असतील त्यांनी आपल्याला खूप वेळ दिलेला आहे. विशेषतः कोल्हे सरांनी या ठिकाणी आपल्या या सर्व धकाधकीच्या प्रोग्राममध्ये वेळ दिला, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच स्टेजवर असणारे नारायण राजूरवार सर त्यांनीही आपल्या या कार्यक्रमाच्या शेड्यूलमध्ये आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचेही आभार. तसेच या ठिकाणी आपल्या भाजपाचे ज्येष्ठ राजकारणी व्यक्ती जे आहेत ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन नेहमी लागतं, दिल्ली साहेब, त्यांनीही आपल्याला वेळ दिला, त्यांचेही आभार. त्याचबरोबर गायकवाड सर असतील किंवा या नारायण बनसोडे सर असतील, या सर्वांनी आपल्याला वेळ दिला. त्याचबरोबर OBC सेलचे शहर अध्यक्ष राम सर असतील, यांनीही आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार.